नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी पितृपक्ष विशेष दूध न आटवता, तांदूळ न भिजवता झटपट होणारी अशी कुकरमध्ये तांदळाची खीर बनवणार आहे. बनवायला एकदम सोपी आहे, झटपट होते. बऱ्याच जणांची तांदळाची खीर ही दुधात भात शिजवल्यासारखी होते, तर या पद्धतीने एकदा नक्की पहा, करून पहा. एकदम रबडीसारखी ही खीर बनवून तयार होते. तर त्यासाठी इथे पाव कप तांदूळ, इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, ड्राय फ्रूट्स घेतले आहेत व केशर मी दुधामध्ये भिजवून घेतला आहे आणि दोन चमचे तूप लागणार आहे. तर हे तांदूळ सुरुवातीला स्वच्छ धुवून या पद्धतीने चाळणीमध्ये पूर्णपणे नितळून घ्यायचे आहेत. छान कोरडे व्हायला हवेत, कारण नंतर ते तुपामध्ये आपल्याला भाजायचे आहेत, त्यामुळे छान कोरडे करून घ्यायचे आहेत नितळून. नंतर इथे मी काही तीन चार काजू व तीन चार बदाम भिजत ठेवले होते, ते आपल्याला तांदळासोबत मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. नंतर तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घातला आहे व नितळून घेतलेले तांदूळ आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण छान भाज भाजल्यामुळे खीर आपली चवीला एकदम छान लागते. दुधात भात शिजवल्यासारखी लागत नाही, एकदम रबडीसारखी चविष्ट अशी ही खीर बनवून तयार होते. तांदूळ भाजून थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आहेत व भिजवलेले काजू बदाम घातले आहेत. याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. जास्त बारीक व जास्त मोठे ठेवायचे नाही, मीडियम करायचे आहे. नंतर कुकरमध्ये एक टेबलस्पून तूप घातलं आहे. नंतर इथे काजू बदाम आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. छान लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. नंतर याच्यात अर्धा ते पाऊण लिटर दूध घालायचं आहे. फुल क्रीम साईसकट हे आपल्याला दूध वापरायचं आहे, त्यामुळे खीर आपली चवीला एकदम छान होते. तर दुधाला उकळी आली आहे. नंतर याच्यात मिक्सरमध्ये बारीक केलेले तांदूळ व काजू बदामची पेस्ट घालायची आहे. एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. नंतर याच्यात मी भिजवलेलं केशर घातलं आहे. केशर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु केशर घातल्यामुळे खिरीला एक छान कलर येतो व चवही खूप छान लागते. व्यवस्थित असं ढवळून घेतलं आहे. आता झाकण लावून फक्त एक शिट्टी आपल्याला करायची आहे. एका शिट्टीत पाहू शकता तुम्ही, एकदम छान घट्ट रबडीदार अशी ही आपली खीर बनवून तयार झाली आहे.
आता याच्यात आवडीनुसार साखर घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घातली आहे. दो आता kheer बनवून तयार झाली आहे. फक्त साखर विरघळेपर्यंत दोन मिनिटे आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे व इथे वेलची व जायफळ पूड घातली आहे. एकदा छान मिक्स करून घेतलं आहे. तर पाहू शकता एकदम मलाईदार रबडीदार अशी ही आपली तांदळाची झटपट होणारी kheer बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्की करून पहा. चवीला एकदम छान अशी की kheer लागते, लहान मुले सुद्धा आवडीने खातात. इथे मी वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स, मनुके व केसर घालत आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.